भागवत भगवत भागवत चर्चामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य यातील श्लोक क्रमांक 24 आणि 25 पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यात आपल्याला भगवंताच्या दिव्य भावना आणि रामराज्याचा आदर्श याविषयी माहिती मिळेल. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक 24 आणि 25. यस्मै अदात उदधी ऊढभय अंगवेपः.
यस्मै अदादोदधि ऊढभय अंगवेपः.
मार्गं सपति अरिपुरम अरवत दिदक्षो.
मार्गं सपदि उरी अपुरं हरवद दिदक्षोः.
दूरे सुहृतमथित रोष सुषोण दृष्ट्या.
दूरे सुहृतमथित रोष सुषोण दृष्ट्या.
तातप्यमानं मकर उरग नक्र चक्रः.
तातप्यमानं मकर अरगन नक्रचक्रः.
वक्षस्थल स्पर्श अरुग्णं महा इंद्रवाह.
वक्षस्थलस्पर्शं रुग्णं महेन्द्रवाह.
दन्ते विडम्बित ककुब्जूष उडहासम.
दन्तैर्विडम्बितककुब्जूष उडहासम्.
सद्य असुभिः स विनेष्यति दारहर्तुः.
सद्य अशुभिः स विनेष्यति दारहर्तुः.
विस्फुर्जिते धनुष उच्चरत अधिसैन्ये.
विस्फुर्जितैः धनुष उच्चरतः अधिसैन्ये.
यस्मै अदात उदधीः उडभय अंगवेपः. मार्गं सपति अरिपुरम अरवत दिदक्षोः.
दूरे सुहृत्मथित रोष सुशोण दृष्ट्या तातप्यमानम अकरोत् मकर मकर उरग चक्र नक्र वक्षस्थल स्पर्श रुग्ण महा इंद्रवाह दंतै विडंबित ककुब्जूष उडहासम सद्य असुभिः स विनेष्यति दारहर्तुः विस्फुर्जिते धनुष उच्चरत अधिसैन्य. भाषांतर. आपल्या दुरस्त सुहृताच्या प्रिय सहचारणीच्या सीतेच्या विरहाने व्यथित होऊन प्रभू श्रीरामचंद्राने रावणाच्या राज्यावर स्वर्गाचे राज्य जाण्याची इच्छा असणाऱ्या हराप्रमाणेच तप्त रक्तवर्णी नेत्राने दृष्टिक्षेप टाकला. त्यावेळी भयाने थरथरणाऱ्या महासागराने त्यांना त्वरित मार्ग दिला, कारण शार्क, सर्प आणि मगर आणि त्यामधील जलचर भगवंताच्या नेत्रातील क्रोधाग्नीच्या उष्णतेने जळू लागले होते. रावण युद्ध करण्यात गुंतला होता तेव्हा स्वर्गाधिपती इंद्राच्या हत्तीचे सुळे त्याच्या वक्षस्थळावर आपटले आणि त्यांचे तुकडे तुकडे झाले. त्या विखुरलेल्या तुकड्यांनी सर्व दिशा प्रकाशित केल्या. त्यामुळे रावणाला आपल्या सामर्थ्याचा अधिकच गर्व झाला आणि स्वतःला सर्व दिशांचा अधिपती समजून तो युद्ध करण्यात मग्न झालेल्या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी फिरू लागला. परंतु आनंदाने हर्षभरित झालेल्या त्या रावणाचा हर्ष त्याच्या प्राणासमवेतच प्रभू श्री रामचंद्रांनी केलेल्या धनुष्याच्या टणत्काराने आकस्मिकपणेच थांबला. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवान् रूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य श्लोक क्रमांक 24 आणि 25 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या 24व्या श्लोकात त्यांनी सांगितलंय की रावणाच्या राज्यावर स्वर्गाचे राज्य जाण्याची इच्छा असणाऱ्या प्रभू रामचंद्रांनी काय केलं, व्यथित होऊन, कशामुळे ते व्यथित झाले, सीतेच्या विरहामुळे. आणि त्यामुळे ते ज्या वेळेला महासागराच्या तटावर आले आणि त्यांना महासागर ओलांडायचा होता, तर तीन दिवस पर्यंत त्यांनी तपस्या केली, पण महासागराने त्यांना रस्ता दिला नाही. आणि त्यामुळे त्यांच्या रक्तवर्णी नेत्रांनी तप्त झालेल्या अराप्रमाणेच जेव्हा त्यांनी दृष्टिक्षेप टाकला तेव्हा महासागरातील शार्क, सर्प, मगर आदी त्यामधील जलचर भगवंताच्या नेत्रातील क्रोधाग्नीच्या उष्णतेमुळे जळू लागले आणि त्यामुळे मग समुद्राने त्यांना लगेचच रस्ता दिला आणि मग ते क्रॉस करून आपले लंकेपर्यंत पोहोचले. आणि तिथं सांगतात आहे की रावण युद्धात गुंतलेला होता तेव्हा स्वर्गाधिपती इंद्राच्या हत्तीचे सुळे त्याच्या वक्षस्थळावर आपटले आणि ते सुळेचे काय झाले, तुकडे तुकडे झाले आणि त्यामुळे सर्व दिशा प्रकाशित झाल्या. त्यामुळे रावणाला आपल्या सामर्थ्याचा गर्व झाला आणि स्वतःलाच मग तो सर्व दिशांचा अधिपती समजू लागला आणि युद्ध करण्यात मग्न असलेल्या दोन्ही सेनांच्या मध्ये तो फिरू लागला, कारण त्याला वाटलं माझ्या इतकं श्रेष्ठ कोणी नाहीये. तर असं विचार करत असतानाच आनंदाने हर्षभरित झालेल्या त्या रावणाचा हर्ष अगदी क्षणभरातच त्याच्या प्राणासमवेत रामचंद्रांनी धनुष्याचा टंकार केला आणि आकस्मितपणे त्याचा जो आनंद होता तो मावळला. असं या दोन श्लोकातून आपल्याला कळतं. प्रभूजी आपल्याला अजून सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर जेव्हा भगवान श्री रामचंद्रांजींनी सीता मातेपासून विरह त्यांना झाला, तेव्हा त्यांचे नेत्र क्रोधाने लाल झाले. आता हे काय ऍक्शन, त्याचा परिणाम काय होता पहा, की त्या दृष्टीचा प्रभाव इतका प्रचंड होता की संपूर्ण समुद्र थरथर कापू लागला. त्यातील मासे, मगर, साप यांनाही उष्णता जाणवली. आणि मग त्याचं फळ काय होतं की भीतीने व्याकुळ होऊन समुद्रदेवाने भगवानांना मार्ग दिला. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. तर जेव्हा आजच्या श्लोकात ही वर्णन येत आहे तेव्हा थोडस मागे जाऊया. आपण काल काय पाहिलं होतं की काल आपल्याला ह्या रामलीलेच्या बद्दल माहिती देण्यात आली की कसं रामजी त्याच्या चौघ भावांसह, म्हणजे तिघ भाऊ आणि राम मिळून चौघे असे इथे अवतरित झाले. आणि ते कोण आहेत तर चतुर्व्यूह आहेत. आणि येताना त्यांनी फक्त आपल्या चतुर्व्यूहच नाही तर त्यांची जी आंतर्य शक्ती आहे श्रीमती लक्ष्मी देवी, त्याही आल्या सीतेच्या. आणि म्हणून सीतेला रामाव्यतिरिक्त कोणी असू शकत नाही. आणि रावणाने त्याच्या अहंकारामुळे अपराध केला आणि म्हणून काय झालं तर त्याचा विनाश झाला. तो कसा झाला तेच आज आपल्याला कळतंय की रामजींना कळालं की सीता राणी कुठे आहे, लंकेमध्ये आहे. तर त्यांना जायचं होतं, मार्ग मिळेना, तर क्रोधाने त्यांचे नेत्र लाल झाले. आता इथे प्रश्न उद्भवतो की भगवंतांना भावना हे कसं? तर इथे समजण्यायोग्य ही गोष्ट आहे की भगवंतांच्या भावना दिव्य आहे. श्री रामचंद्रजींसारखा परमेश्वर हाही भावनांनी युक्त आहे. तर भावना आध्यात्मिक आहेत, भौतिक नाही. त्यांच्या क्रोधानेही संपूर्ण समुद्र प्रवाहित झाला. ही शक्ती मानवी क्रोधासारखी नसून पूर्णतः दिव्य आहे. आपल्या क्रोधाने आपण एक साधा ग्लास हलवू शकत नाही. आणि इथे मात्र प्रभुपादजी आपल्याला अजून एक महत्वपूर्ण गोष्ट सांगतात की कसं अद्वैतवादाचं खंडन करता येईल. मायावादी म्हणतात की परमेश्वरात क्रोध, दया, भावना कशा असू शकतात, त्या असूच शकत नाहीत. पण भागवतात स्पष्ट सांगितलंय की जे काही सृष्टीत आहे त्याचं मूळ कारण परमेश्वर आहे. सर्व कारण कारणम.
तर इथे जर आपल्याला क्रोध दिसतोय तर त्याचं कारण काय? कृष्ण आहे. इथे प्रेम आहे तर कारण कृष्ण आहे. म्हणजेच काय, तर इथे जे जे काही आपण पाहतो ते पूर्णतः आध्यात्मिक सृष्टीमध्ये असतं. फरक एवढाच की इथे त्याचं परावर्तित स्वरूप आहे, भौतिक आहे, आणि तिकडे ते शुद्ध स्वरूप आहे. त्यामुळे सर्व भावना मुळात आध्यात्मिक लोकांमध्ये, भगवंतांमध्ये शुद्ध स्वरूपात आहेतच. परंतु रावणाचा भ्रम पहा, त्याला हे काहीच उमगलं नाही. पाहायला गेलं तर त्याला एवढी शक्ती प्राप्त झाली होती, तो एवढा शक्तिवान झाला होता, त्याच्याकडे सोन्याची लंका होती, परंतु विनाशकाले विपरीत बुद्धी, रावणाच्या भ्रमाने त्याचा नाश केला. रावणाला वाटायचं की पुरुषाची शक्ती ही सुंदर स्त्रीमुळे असते आणि तो स्त्रीपट झाला. परंतु खरी शक्ती ही पतिव्रता धर्म भगवंतांच्या कृपेमुळे येते, सौंदर्यामुळे नाही. सौंदर्य तर केवळ तुमच्या चरबी एवढंच आहे. Beauty is skin deep. म्हणून चाणक्य म्हणतात परदारेषु मातृ, दुसऱ्याच्या स्त्रीकडे आईप्रमाणे पहावे. रावणाकडून तीच चूक झाली आणि सर्व काही नष्ट. बरं, इथेच संपत नाही, त्याचा अहंकार बघा किती, जो आपल्याला त्याच्यामुळे त्याचं सर्व काही नष्ट होत. आता जेव्हा आपण इथे पतिव्रतेचा विचार करतोय तर आपल्याला शास्त्रांमध्ये म्हटलं, सांगितले गेलेलं आहे की पतिव्रता स्त्रियांची शक्ती ही अत्याधिक असते आणि माता सीता या पतिव्रतेचे सर्वोच्च उदाहरण आहे. मंदोदरी, द्रौपदी यासारख्या स्त्रियांनाही पतिव्रतेमुळे दिव्य सामर्थ्य मिळालं. दुर्भाग्याने कलियुगामध्ये आधुनिक स्त्रीमुक्ती आंदोलन प्रत्यक्ष स्त्रियांना अधिक असुरक्षित करतंय, कारण की खरी शक्ती त्यांच्याकडून हिणवली जाते. खरी शक्ती एकनिष्ठेमध्ये आहे. बरं, रावण एक चूक ठीक आहे, परत चुकावर चूक, अहंकार किती. युद्धभूमीत त्याने आपला पराक्रम दाखवला, खूप छान. ओ एवढंच काय, तर इंद्राचा हत्ती सुद्धा पराभूत केला, जे या श्लोकामध्ये आपण आज पाहतो. परंतु तेव्हा हे असं घडलं तेव्हा तो स्वतःला सर्व दिशांचा विजेता मानू लागला आणि क्षणातच भगवान श्री रामचंद्रजींच्या धनुष्याच्या टंकाराने त्याचा प्राण हरपला.
जिथे अहंकार तिथे नाश. ईश्वराच्या इच्छेचे सामर्थ्य अत्यधिक असतं. कोणी कितीही शक्तिशाली असला तरी जर परमेश्वराने त्याला दंड दिला तर त्याला कोणी वाचवू शकत नाही. आणि कोणी कितीही दुर्बल असला तरी जर तो परमेश्वराच्या आश्रयात असेल तर त्याला कोणी मारू शकत नाही, नष्ट करू शकत नाही. राखे कृष्ण मारे कोय, मारे कृष्ण राखे कोय. आणि कृष्ण तो स्वतः श्री रामजींच्या स्वरूपात आले होते आदर्श निर्माण करण्यासाठी. त्यांनी राज्यकारभाराचाही आदर्श निर्माण केला की आदर्श शासन कसं असावं. भगवान रामचंद्रजींनी प्रजेला आपल्या मुलांप्रमाणे जपले आणि प्रजाजनांनीही वर्णाश्रम धर्मानुसार कर्तव्य पार पाडली आणि त्यांना पिता म्हणून मानलं. आणि हेच रामराज्याचं आदर्श स्वरूप आहे. परंतु आज आपण पाहतो केवळ राजकीय दुरुपयोग. आजचे राजकारणी रामराज्याचा नारा देतात, परंतु रामाचे तत्व पाळत नाही. लोकांना हवे असते भगवंतांचे राज्य, पण भगवंतांशिवाय. आणि म्हणून तर वर्णाश्रमाचे महत्व कोणी पटवूनच घेत नाही. सुशासनाची पायाभरणी ही वर्णाश्रम धर्मावर आहे. चतुर्वर्ण चतुराश्रम जे जन्मजात नाही होत, जन्माने नाही होत, तर स्वभावाने होत. याचा उद्देश प्रत्येकाला विष्णू भक्त बनवणं आहे. केवळ कायदे करून प्रजा सुधारत नाही, लहानपणापासून प्रशिक्षण आवश्यक आहे. धर्मनिष्ठा त्यांच्या मनामध्ये टाकणं आवश्यक आहे. नाहीतर कलियुग अजून भयंकर वाईट होत जाणार. परंतु उपाय आहे. कलियुगात वर्णाश्रम नष्ट झाल्यामुळे समाज चोर ठगांनी भरला गेला आहे. आणि लोकशाहीत एक चोर दुसऱ्या चोराला निवडतो आणि चोरांचं राज्य आणत जातो आणि असेच चोर सत्तेत येत राहतात. तो उपाय काय? तो उपाय आहे हरे कृष्ण महामंत्र संकीर्तन यज्ञ आणि भगवत धर्म. ओ रामराज्य म्हणजे सत्ययुगाचं वातावरण. रामराज्यात प्रजा सुखी होती, धार्मिक होती, सत्ययुगासारखी अवस्था होती. आजही हरिनाम धर्म पालनाने सत्ययुगासारखा परिणाम निर्माण होऊ शकतो. परम विजयते श्री कृष्ण संकीर्तन. आपल्याला शास्त्रात सुद्धा हेच पाहायला मिळतं. जर आपण असुर राहिलो, आपण अधर्म कार्य केलं तर आपल्याला नरकात टाकलं जाऊ शकतं, यातना भोगाव्या लागू शकतात.
जसं भगवान श्रीकृष्ण 19व्या श्लोकात म्हणतात, 16व्या अध्यायात, तान अहम द्विषतः क्रूरान संसारेषु नराधमान क्षिपामी अजस्त्र शुभ अनुसुरेष्व एषु योनिषु. परंतु जर आपण त्यांच्या आदेशाचं पालन केलं तर, व वर्णाश्रमही त्यांनीच निर्माण केला, वर्णाश्रम व्यवस्था निर्माण केली आहे त्यांनी. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागश तस्य कर्तामपि माम विद्यत कर्ताम अव्ययम. आणि जेव्हा हे सगळं होऊ शकतं तेव्हा रामराज्य येऊ शकतं, ज्याचं आपण उदाहरण 9व्या स्कंदामध्ये नंतर पाहणारच आहोत, 10व्या अध्यायातील 50-51व्या श्लोकात, जिथे आपण पाहतो की प्रजाजनांनी रामांना पिता मानले, राज्य सत्ययुगासारखे झाले. अग्रहितास्न मात्रा प्रणिपत्य प्रसादित प्रजा स्वधर्म निरता वर्णाश्रम गुणान्विता जुगोप पितृवद राम मेनिरे पितरम च तम त्रेतायां वर्तमानायां काल कृतसम अभवत रामे राजनी धर्मज्ञे सर्वभूत सुखावहे. आणि आपल्याला ते जर करायचं असेल तर आजच्या काळात कलियुगात केवळ हरिनाम हाच उपाय आहे. जसं भागवतमच्या 12व्या स्कंदातील 13व्या अध्यायात तिसऱ्या अध्यायातील 91व्या श्लोकात म्हटलंय, कले दोष निधे राजन अस्ति हि एकम महान गुण कीर्तनातेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. निष्कर्ष हाच श्रोते हो, परमेश्वराच्या भावना दिव्य आहेत. क्रोध असो वा करुणा, त्या नेहमी मंगलकारीच असते. रावणाचे पतन दाखवते की कोणताही राक्षस भगवंतांच्या मर्यादा मोडून टिकू शकत नाही, तो कितीही शक्तिशाली असू दे. स्त्रियांची खरी शक्ती पतिव्रतेमध्ये आहे आणि समाजाची खरी शक्ती वर्णाश्रम धर्मात आहे. आजच्या जगाचे समाधान आहे रामराज्याचा आत्मा पुन्हा प्रस्थापित करणे, हरिनाम संकीर्तन करणे, शास्त्रीय जीवन जगणे. अशा रीतीने श्रीमद भागवतम आपल्याला शिकवतंय की भगवंताच्या दिव्य भावनांनीच संपूर्ण सृष्टी चालते आणि खरी शांती, समृद्धी, रामराज्य फक्त भक्तिमय जीवनानेच शक्य. हरे कृष्ण.